नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता मी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता घरी, त्याचीच तयारी ही माझी चालू आहे. खूपच गडबड झाली माझी. इथं मी साडी वगैरे घातली आणि मग रांगोळीची तयारी करायला ठेव चालू केली. आणि रांगोळी काढतानाच मी रांगोळी काढायच्या अगोदर पाच मिनटं दूध, मसाला दूध तयार करायला गॅसवर ठेवलं होतं. म्हटलं हे दोन्ही कामं माझी एकत्रच होऊन जातील. रांगोळीला पण भरपूर वेळ गेला. आग प आरामात वीस मिनटं तर आरामात माझे गेले फक्त ह्या साडी काढण्याला. आणि नथ काय मला जमली नाही, कारण ही रांगोळी मी काढून बाजूला झाले तेवढ्यात बायका आल्या. माझं काय आवरलंही नव्हतं तोपर्यंत तर सगळ्या आल्या होत्या. त्याच्यामुळे मी गडबडीत कसं तरी केलं, आवरलं आणि खूपच लेट झाला मला सगळं करायला. तर रांगोळी वगैरे तुम्हाला कशी वाटते आणि पूर्ण माझा हळदी कुंकवाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर मला एक कमेंट नक्की करत जावा.
मम्मा थोडं खाली बसू का पाय दुखालती.
तुमच्या एका कमेंटमुळे कसं ना छान वाटतं. हे मी असंच म्हणजे यूट्यूबलाच बघून तयार केली होती. अशी काय मी जास्त काढत नाही कधी रांगोळी वगैरे, जास्त काढायचा प्रश्नच येत नाही, कारण तेवढीच दारात काय छोटीशीच काढतो आपण. आणि हे म्हणलं आता ट्राय करूनच बघावं म्हणून. आणि भरपूर काय काय करायचं होतं, पण जसं आपण ठरवतो ना तसं कधीच काही होत नाही. इथं मी रांगोळी काढताना पण परीने थोडंसं शूट घेतलं आणि तिच्याकडून जरा मोबाईलचं काहीतरी म्हणजे हे झालं, बटन वगैरे दबलं वाटते, मग तो शूट ते अर्धवट अर्धवटच राहिलं. मग जाऊ दे म्हटलं, आता गडबडही आहे आणि बायकाही यायला चालू होतील. म्हटलं बायका आल्या की परत गोंधळ व्हायला नको म्हणून मग मी पटकन लवकर लवकर हे असं हे करायला गेले पुडीनेच. पण एक क कुठे कुठेतरी थोडंसं जास्त पडत होतं आणि कधी एका एखाद्या ठिकाणी थोडंसं जास्त कमी पडत होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं नको, आपण हातानेच करून घेतलेलं परवडेल. परत हे मी पुसून घेतलं आणि परत हाताने छान असे बारीक बारीक खाली गोंडे तयार करायला घेतले. मला नथ आणि मंगळसूत्र वगैरे पण काढायचं होतं, पण काळ्या कलरची रांगोळीच मला मिळाली नाही इथं जवळ. त्याच्यामुळं मग जाऊ दे म्हटलं, जे आहेत त्यातच ॲडजस्ट करावं लागेल. हे पण जाणार होते, त्याच्यामुळं यांचं नाईटचं होतं म्हणून मग मी त्यांना डबा वगैरे बनवून घरातलं सगळं आवरून मग मी हे सगळं करायची तयारी केली होती. पण आता काय गडबडीत <laughs> तरी छान झालं, सगळे खूप छान झाले बोलले. तुम्हालाही कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. आणि खरंच एक तर एक कमेंट नक्की करत जावा, म्हणजे आनंद होतो की हां आपला व्हिडिओ बघतायत आणि तो आवडतोय, ह्याचं ह्याचं पण आम खूप असं समाधान मिळतं. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जर आवडला असेल तर, नाहीतर काही बळजबरी असं नाही आहे की, पण तुम्हाला जर तो व्हिडिओ पूर्ण आवडत असेल तर नक्की एक लाईक करत जावा. खूप छान वाटतं एक लाईक जरी आला ना तर असं व्हिडिओ बनवायला वगैरे हो आपण बनवू असं तसं असा आनंद होतो, खूप छान वाटतं बनवायला. तर इथं माझी रांगोळी वगैरे आता होत आली होती. तेवढ्या तिथे जवळ माझ्या मामाची मुलगी आणि एक वहिनी वहिनी पण आहेत, त्या नात्याने मला वहिनी लागतात.
त्या पण आल्या होत्या. मग त्यांना म्हणलं मी थोडा वेळ बसा, मी करते. मग त्यांचं असं काही नाही, त्या हे करत नाहीत. उलट त्यांनी दोघींनी पण मला मदतच केली. ते मामाच्या मुलीने वगैरे सगळं मला म्हणजे बायका परत आल्यानंतर तिने सगळ्यांना दूध वगैरे हे केलं आणि मला म्हटली तू हळदी कुंकू वगैरे लाव, म्हणजे गडबड व्हाय तुझी पण गडबड नको आणि तुला पण त्रास नको म्हणून ती खूप वेळ माझ्यासोबत बसली होती. पुढे आहेच ती, फोटो वगैरे मी टाकलेले आहेत आता सगळं आमच्या हळदी कुंकू करतानाचे फोटो वगैरे काढलेले आणि व्हिडिओमध्ये पण ती आहेच त्या दोघींनी पण. आणि नंतर लास्टला आहेत मी तेव्हा बोलेन. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते नक्की बघा. इथे आता ह्या दोघी पहिला जांभळा कलरची साडी आणि जी राखाडी कलरची साडी आहे ती राखाडी कलरची साडीवाली माझी मामाची मुलगी आहे आणि त्या आहेत त्या वहिनी आहेत. आणि ह्या हिरव्या साडीवाल्या ज्या आहेत त्या आमच्या ओनर आहेत, म्हणजे मालकीनबाई आहेत. ह्यांचं आणि माझं खूप म्हणजे असं मस्करी चालते दोघींची, खूप चिडवतात ह्या मला. नटलं की तर मग काय खरं नाही, अशा त्या मला यूट्यूबवालेच म्हणतात आणि त्यांना पण आनंद होतो, करत जावा तुम्ही, खूप असं म्हणजे प्रोत्साहन देतात मला. मला पण खूप आनंद होतो. त्या खूप म्हणजे असं हे करतात मला, मला म्हणतात तुम्ही मला पण घ्या. आणि त्यांनीच आठवण करून दिली मला की राणी व्हिडिओ चालू करा आणि असं तसं त्या. आणि ह्या शेजारच्याच काकू आहेत आमच्या. आणि इथं मी हळदी कुंकू वगैरे द्यायला चालू केलं होतं. त्या खरंच मला खूप असं म्हणजे मोटिवेट करतात की करत जावा व्हिडिओ, तुम्हाला जमतं सगळं, हळू थोडं थोडं हळूहळू जमेल. इथं वॉइस ओव्हर म्हणजे मुलांचं मुलं वगैरे खूप बडबड करत होती आणि टी व्ही वगैरे पण चालू होता बहुतेक, त्याच्यामुळं आवाजाचा खूप असा गोंधळ होईल म्हणून हे करत होते. ही माझी मामाची मुलगी, तिने पण खूप म्हणजे ती बायका आल्यावर खूप हे करत होती. आणि इथे आता नऊ वाजता ही माझे मामाची मुलगी पण आहे, ती मी पुढे व्हिडिओमध्ये बोललीच आहे. माझी वहिनी पण आहे. आमचे दोन तीन आम्ही गड्डा बघायला दोघीसोबतच गेलो होतो. मग दोन्ही ते भाऊ, तिघं ते भाऊ आणि आम्ही सगळे असे एकत्रच गेलो होतो हे सगळे. ती नऊ वाजता आली होती, कारण तिला पण घरातलं सगळं करून वगैरे आली होती, त्यामुळे उशीर झाला होता. आता मी इथं पुढं बोललेलीच आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे आणि माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि माझ्या भावाची बायको पण आहे. आमचे तीन चार नाते आहेत. इथं आमचा भाऊ बसलाय आणि इथं परी हृदयाची झोपायची तयारी चालली आता. रात्रीचे नऊ वाजले, नऊ वाजता आली पोरगी. हे आता मी जसं म्हणजे सजवलं थोडंफार साडी वगैरे घेऊन, माझी ब्लॅक कलरची एक साडी आहे पंचपाळा, अजून मला तिथे नथ वगैरे ठेवायची होती, पण मग ऐन टायमिंगला माझी नथ काय सापडलीच नाही. मग हे असं छोटे मी पतंग आदल्या दिवशी रात्री मी बनवले होते, ते पण चिटकावले भिंतीला. आणि असे काहीसं छोटंसं मी सेलिब म्हणजे डेकोरेशन केलं होतं. डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. म्हणजे ह्या मुलांचं आणि घरात स्वयंपाक हे सगळं करून हे पण करायला मला खूप असं म्हणजे दमछाक झाली माझी. पण ठीक आहे, आपल्याला एक म्हणजे नंतरून हे सगळं बघितलं आणि सगळ्यांनी की खूप छान झाले, मस्त झाले असं बोललं ना की खूप आनंद होतो. इथे आता मी हे छोटे आम्ही सगळ्यांसोबत काही काढलेल्या पीक आहेत आणि असं म्हणजे खूप आनंद झाला, खूप दमछाकही झाली. पण जर आपण आव सगळं डेकोरेशनला सगळे बोलले ना की खूप छान झाले तर खूप आनंद होतो. म्हणून मी आणि वाणामध्ये मी खिसण्या दिल्या होत्या छोट्या, कारण वापरातही यायला पाहिजे ना सगळ्यांच्या. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबत कमेंट नक्की करा.